म्हणजे तो आमचा कार्यकर्ता नाही, वो हमारा कार्यकर्ता हो नहीं सकता. जो इथून आम्ही पाहतो, इथल्या प्रत्येक गोष्टीचं, इथल्या प्रत्येक वेदनेचं, जेथपर्यंत बॉम्ब करत नाही, उसका हत्यार बन के अगर आगे नहीं जाता, वो प्रहार का कार्यकर्ता तब तक हो नहीं सकता जब तक तो लढता नहीं. या व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची व्यवस्था तुम्हाला करावं लागेल मित्र. आम्ही गेल्या गेल्या पडल्यापासून सातत्यानं आंदोलन करतो आहे. मी आमदार असताना आंदोलन केलंय. नागरवाडीला पहिल्यांदा निवडून आलो, अकरा दिवस आंदोलन केलं. काही कर्नाटके लोक आहे पक्षामध्ये, भाजपामध्ये, त्यांचं बच्चू कडू आंदोलन करतोय म्हणजे तो संपला म्हणून आंदोलन करतोय. जेव्हा आमदाराची पहिली वेळ होती तेव्हा बच्चू कडू अकरा दिवस आंदोलन करत होता, काय संपला होता? आम्ही काय थांबलो होतोय? अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं एवढं पडलं का तुम्ही साले तुमच्या मायवर जरी बलात्कार केला ना तरी पक्षाचा झेंडा घेऊन त्या नेत्याचा जय जयकार करणारी अवलाद एक इकडे. तुम्हाला पक्ष एवढा प्रिय झाला, एका आमदारकीसाठी, एका खासदारकीसाठी, एका मंत्रिपदासाठी तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला तरी त्या नेत्याचं गावगाव करणारी अवलाद गाव खेड्यात आम्ही पाहायला भेटते. धर्म जातीचं पांघरून टाकून तुमच्या डोक्यातला मेंदू खराब केलेला आहे आणि म्हणून आमच्या शेतीमालाला भाव भेटत नाही, माझ्या दिव्यांगाचा पगार वाढत नाही, माझ्या मजुराची मजुरी वाढत नाही. ही कारण फक्त एकच आहे, तुमच्या जात, तुमच्या डोक्यातली जात आणि धर्म एवढा मजबूत केला का तो बच्चू कडूच्या मेल्यावरही जिवंत राहीन का नाही राहीन माहित नाही, समजत नाही. म्हणून हे आंदोलन अन्नदान करणाऱ्या, अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्याचं अतिशय महत्वाच्या वेळेस, ज्या वेळेस जमिनीमध्ये आम्ही एक दाणा टाकतो आणि त्याच्या शंभर दाणे येण्याची ताकद ठेवतो पण भाव आमच्या हाती नसतं, अशा वेळेस हे आंदोलन सुरू करतो आहे. कारण हे पेरणीचा टाइम आहे. ह्या पेरणीच्या वेळेस हे मुद्दा म्हणून आम्ही आंदोलन सुरू करतो आहे आणि ते तुकडोजी महाराज महाराजांच्या गावात करतो आहे. त्याचं कारणच एक आहे का ज्या वेळेस आम्ही दाना बीज पेरतोय त्यावेळेस आमची भावाचं आंदोलन आम्ही सुरू करतो आहे का आम्ही कष्ट करून एका दाण्याचे शंभर दाणे करू.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील आणि इतर गरजू लोकांना सुद्धा शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.